नमस्कार मंडळी, मी आणि माझी मुलगी स्वागत करत आहे एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मंडळी, हा एक मिनिटाचाच ब्लॉग टाकणार होते मी, मिनी ब्लॉग, पण तो काय एक मिनिटाचा झाला नाही आहे, थोडासा मोठा झाला. तर स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज घरचे कामं सर्व आवरून आम्ही निघालो होतो मार्केटला. मार्केटला याच्यासाठी गेलो होतो तर मला लागलेला आहे नंब नंबरचा चष्मा. तर चष्मासाठी गेलो होतो मार्केटमध्ये. तर पहिलं तर आम्ही रिक्षाने गेलो आणि रिक्षाने गेल्याच्या नंतर पहिल्यांदा नंबर लावला चष्मा घ्यायला. तर इथे मला नंबरचा चष्मा मी चेक करून घेतला, तो चार दिवसांनी भेटणार होता. तर मग छोटी मोठी दुसरी खरेदी केली. तर आता मार्केटमध्ये गेल्यानंतर बऱ्याचशा छोट्या मोठ्या खरेदी असतात आपल्या, त्या केल्या. तर नंतर आम्ही गेलो टाके आईच्या मंदिरामध्ये. तर तिथं माझं काम होतं. तर आता ते काय काम होतं ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच समजणार आहे. तर इथं नऊ नवरात्रामध्ये नऊ दिवसाची देवी बसते. तर मस्त असं टाके आईचं डेकोरेशन चाललेलं होतं. तर आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि दहा ते पंधरा मिनटं इथंच बसलो. एकदम सुकून वाटतं इथं बसल्याच्या नंतर. आता तुम्ही म्हणता काय सारखी सारखी टाके देवीला जाते आणि तेच दाखवते, तर मंडळी इथं खरंच येऊन बघा, एकदम सुकून भेटतं. तर इथे म मस्त आज गर्दी नव्हती, काही नव्हतं, कारण की दुसऱ्या दिवशी देवी बसायची होती. तर एकदम साफसफाई, फुलांच्या माळा वगैरे लावलेल्या होत्या. तर इथं एकदम खाली होतं आणि मस्त असं दर्शन झालं. तर मागच्या वेळेस तुम्हाला इथे मी कासव दाखवले होते, एकदम छोटे छोटे होते. मी प्रत्येक वेळेस दाखवते तुम्हाला. तर त्याची साईज बघा, एकदम मस्त असे मोठे झालेले आहेत आता. तर कासवांचं पण इथं दर्शन घेतलं, एकदम शांत बसतात बिचारे, दर्शन घेतलं तिथं. नंतर आहे ना हे साईडचं तुम्हाला वातावरण दाखवते. ते पाण्यामध्ये पण भरपूर मा मासे आहेत. तर इथे माझ्या मुलींनी पण दर्शन घेतलं. तर दर्शन घेतल्यानंतर बाहेरचं तुम्हाला इथलं सगळं डेकोरेशन दाखवते आणि टाकी आईचं दर्शन पण तुम्ही घ्या. एकदम जवळून तुम्हाला टाकी आईची मूर्ती दाखवते मी. टाकी आईचं दर्शन झाल्याच्या नंतर मी बाहेरचं तुम्हाला थोडंसं डेकोरेशन पण दाखवते, ते पण बघा. आता दर्शन झाल्याच्या नंतर परत आम्ही रिक्षाने मागं फिरलो आणि आमच्या सोसायटीमधून एक नवरात्रामध्ये देवी बस होती, ती चाललेली होती, त्याच तिचं पण दर्शन घ्या मंडळी.
आता देवीचं दर्शन झाल्याच्या नंतर लगेच मी इथं भाजी घेतली, कारण मेसचे ताटं होते दोन, त्यांच्यासाठी भाजी लागत होती. तर ह्या आहे भाजीवाल्या ताई, तर याला यांच्याकडून आम्ही छोटी छोटी खरेदी करीत असतो भाजी वगैरे. आता घरी आल्याच्या नंतर मी दोन ताटं जेवणाचे लगेच बनवले, मला द्यायचे होते मेसच्या मुलींना. तर मेसच्या मुलींच्या ताटांना बनवली होती मटर बटाट्याची भाजी आणि चपाती, राईस, गवारीची भाजी. तर मंडळी, आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.